शिवसेनेचे नेते व दिवंगत नगरसेवक स्वर्गीय अशोककाका गवळी यांच्या 12व्या स्मृतिदिनी मान्यवरांची उपस्थिती. हरिभक्त परायण निवृत्तीनाथ महाराज इंदुरीकर यांचे कीर्तन झाले. नाशिक महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती तथा ज्येष्ठ नगरसेवक अशोककाका गवळी यांच्या 12व्या पुण्यतिथीचा औचित्य साधून गुरुवारी 29 फेब्रुवारी रोजी सायंकाळी समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम तसेच महाप्रसादाचं आयोजन सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय येथील पटांगणात आयोजित केलेलं होतं. यावेळी अशोक काका गवळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त सातपूर शहरातील तसेच सातपूर कॉलनी परिसरातील नागरिकांच्या गर्दीचा महापूर लोटला. महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्तीनाथ महाराज इंदुरीकर यांचे कीर्तन झाले. श्रीमती मंदाकिनी अशोक काका गवळी, लोकेश बाळा गवळी, सौ शिल्पा लोकेश गवळी, सौ संध्या चंद्रशेखर खताळे व गवळी परिवारातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी खासदार हेमंत गोडसे, माजी आमदार अनिल कदम, माजी महापौर दशरथ पाटील, शिवसेनेचे महानगरप्रमुख विलास शिंदे, मविप्रचे सरचिटणीस नितीन ठाकरे, माजी नगरसेवक मधुकर जाधव, शशिकांत जाधव, नंदू जाधव, भागवत आरोटे, संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, दिलीप दातीर, गिरीश पालवे, सचिन ठाकरे, श्रीमती इंदुबाई नागरे, सीमाताई निगळ, मामा ठाकरे, धीरज शेळके, प्रवीण तिदने, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, मुन्ना तुपे, GS Sawale, Samadhan Deore, Ganesh Bolkar, Gokul Nagare, Dilip Jain, Chetan Khairnar, Kishore Gawali, Shubham More, Saptashrungi Devi Mandir trust, कैलासवासी अशोक काका गवळी ज्येष्ठ नागरिक संघ, सर्वज्ञ फाउंडेशन, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यासह नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी महापौर दशरथ पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, तर लोकेश बाळा गवळी यांनी सर्वांचे आभार मानले.